माध्यमातून या जिल्ह्याच्या नागरिकांना विश्वास झाला की होय, या ठिकाणी कोणीतरी माणूस, कोणीतरी तरुण खासदाराच्या विरोधामध्ये लढू शकतो आणि त्या खासदाराच्या पाठीशी, त्या उमेदवाराच्या पाठीशी सातारकर उभे राहू शकतात, हे स्वतः लोकांनी त्या ठिकाणी वेगवेगळ्याच्या माध्यमातून आपलं मन दाखवले, लोकांनी बोलून दाखवले, आपले विचार मांडले. देशामध्ये ज्या वेळेला आदरणीय पंतप्रधानांचं पाच वर्षाचा कालखंड पूर्ण होत असताना ज्या पद्धतीने पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कामं केली, मग ती शेतकऱ्यांची असू दे, त्या ठिकाणी असे तरुणांची असू दे, औद्योगिक क्षेत्रामध्ये असू दे, या देशामध्ये परदेशामध्ये दौरे करून या भारताचं नाव लौकिक करण्याचं काम जर इतक्या वर्षामध्ये कुणी केलं असेल तर आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनीच केलं, हे जाहीरपणे आज भारतातली जनता बोलते. छोटंसं उदाहरण घेतो, परदेशामध्ये फिरणं सोपं आहे, पण त्या परदेशामध्ये जाऊन भारतीयांना सन्मान देणं, त्या परदेशामध्ये जाऊन भारतीयांच्या मनामध्ये एक आत्मविश्वास निर्माण करणं की बाबा रे, तुम्ही जरी साता समुद्रापलीकडे जरी असला तर या भारतामध्ये नरेंद्र मोदी इथं बसलेला आहे तुमच्यासाठी, या देशाचा पंतप्रधान बसलेला आहे तुमच्यासाठी, वाटेल ते झालं तरी चालेल, आम्ही कधीही तुमच्यासाठी वेळ प्रसंगी पडली तरी तुमच्यासाठी आम्ही तुमच्या पाठीशी उभे राहू. हे भारतामधील असणाऱ्या भारतवासियांना जे परदेशामध्ये गेलेले आहेत त्यांना जाणीव करून दिली. आज भारतामध्ये कित्येक परदेशामध्ये असणारे राष्ट्रपती येतात, गुंतवणूक करतात, ही काय कमी गोष्ट आहे? छोटंसं उदाहरण, देशामध्ये या ठिकाणी हल्ला झाला, पुलवामामध्ये हल्ला झाला, ज्या हल्ल्यामध्ये ते अतिरेक्यांनी आमच्या असणाऱ्या जवानांच्या या ठिकाणी गाड्या उडवल्या, आमचे जवान त्या ठिकाणी शहीद झाले. शहीद झालेल्या जवानांचे अश्रू खाली पडेपर्यंत परिवारातले पूर्ण भारत देश हा हळवळला होता. भारत देशामध्ये संतापाची लाट निर्माण झाली होती आणि ज्या वेळेला लाट निर्माण झाली होती त्यावेळेला योजना निर्माण करत होते मोदी साहेब. त्यावेळेला थंड बसले नव्हते. त्यावेळेला ही योजना झाली की वायुसेना असू दे, आर्मी असू दे, नेव्ही असू दे, एअरफोर्स असू दे, यांना जाहीर एका भाषणामधून आदेश दिले की जावा जावा, आपल्या असणाऱ्या सैनिकांचा बदला घ्या, मगच तुम्ही या ठिकाणी मागे या. याला म्हणतात देशाचे पंतप्रधान. याच्या अगोदर काय पंतप्रधान करत होते? सव्वीस अकराला आले, गेट ऑफ इंडिया, आमची मुंबईची शान, या भारताची शान, आमचं ताजमहल हॉटेल, आमचं व्हीटी रेल्वे स्टेशन, काय मुठभर अतिरेकी येतात, आमच्या नागरिकांच्यावरती गोळ्या मारतात, आणि आम्ही परदेशात जाऊन चर्चा करतो, आंतरराष्ट्रीय पातळीवरती चर्चा करतो की आमच्या भारतामध्ये काय घुसखोर आले, बोटीने आले, त्या गेट ऑफ इंडियामधून आले, गेट ऑफ इंडियामधून आल्यानंतर त्या ताजमध्ये घुसले, ओबरामध्ये घुसले, वे-, त्या गेट व्हीटी रेल्वे स्टेशनला गेले आणि त्या लोकांना मारले, हा घ्या पुरावा. अरे कसले तुम्ही लोक, अरे आपल्या घरामध्ये कोणतरी घुसून मारतंय, तुम्ही वाट बघायला पाहिजे. त्याच वेळेला त्यावेळच्या पंतप्रधानांनी घुसून ठोकली पाहिजे होती, पण हिंमत नाही ना यांच्यामध्ये. अहो हे लोक भगवे, ह्यांना भगवा रक्तच कळत नाहीये आणि ह्याला भगवा झेंडाच कळत नाहीये. अहो हे असे आहेत, मगाशी हे वक्तव्य सांगितलं बरोबर आहे की अशी मंडळी होती जी गेल्या वेळेला सरकार चालवत होती, वेळ प्रसंग पडली या आमच्या देशामध्ये आमच्या मुलाबाळांना मारा, आमचा दहशतवाद करा, पण आम्ही तुमचं काही वाकडं करणार नाही, असा परदेशी असणाऱ्या लोकांशी करार झालेला असं मला त्यांचं वाटतं. आणि म्हणून दोन हजार चौदा मध्ये परिवर्तन घडवलं आणि त्या परिवर्तनामध्ये शिवसेनेचा फार मोठा प्रामाणिकपणे वाटा होता माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा, हे आयुष्यात आपण कधी विसरू शकणार नाही. ज्यावेळेला निवडणुका झाल्या त्यावेळेला हा मुद्दा झाला, गडकरी साहेब आले, सगळ्यांनी बसली चर्चा केली, नाही आम्हाला देशामध्ये एक स्थिर सरकार द्यायचंय, या देशामध्ये असणाऱ्या जनतेला काहीतरी वेगळं करून द्यायचंय, जे आजपर्यंतच्या राजकारणामध्ये कधी घडलं नाही, आजपर्यंतच्या असं कोणी पंतप्रधानांनी केलं नाही, ते नरेंद्र मोदी साहेबांनी करण्याचा निश्चय घेतला. त्या निश्चयाबरोबर आपले उद्धवजी ठाकरे साहेबांनी संमती दिली. त्या संमतीच्या जोरावरती त्या संमतीच्या जोरावरती आपण दोन हजार चौदा मध्ये युतीमध्ये गेलो. आज युतीमध्ये गेल्यानंतर आपले केंद्रीय मंत्री त्याच पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम करत होते. आणि मग ज्या वेळेला राज्यामध्ये निवडणुका परत होणार, देशामध्ये निवडणुका होणार, त्या निवडणुका होण्यामध्ये कुणी वाट बघत होतं युती होऊ नये, कुणी देवपाण्यात बसवलं होतं, तर कुणीतरी स्वतः स्विमिंग पूलमध्ये गेले होते. परंतु भगवा वादळ आणि भगवे झेंड्यासाठी ही दोन्ही पक्षातली मंडळी येत येते, ते म्हणजे भगवा आणि हिंदुत्व एवढंच या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे होतं. काही लोक हिंदुत्वासाठी येतात एकत्र, तर काही लोक स्वतःच्या स्वार्थासाठी येतात. जे स्वतःच्या स्वार्थासाठी येतात त्यांची युती तुटते आणि जे हिंदुत्वासाठी येतात त्यांची युती घट्ट होते. ही महत्त्वाची बाब या ठिकाणी लोक तुम्ही समजून घ्या. आणि म्हणून प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी या भगव्या झेंड्याच्या खाली उमेदवार उभे आहेत, ते शिवसेनेचे असतील, भारतीय जनता पक्षाचे असतील, ते दोन्ही उमेदवार निवडून आणले पाहिजेत. महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस असणारे खासदार हे देशामध्ये त्या ठिकाणी पाठवण्याचं पण आज उद्धवजी ठाकरे साहेबांनी घेतलेलं आहे. आणि म्हणून आदित्य ठाकरे साहेब गल्ली गल्लीमध्ये फिरतायत, लोकांशी भेटतायत, बोलतायत. एक युवा पिढीचा नेतृत्व, एक युवा पिढीचा नेता ज्या वेळेला लोकांशी संवाद साधतो त्यावेळेला आपण बघितलं पाहिजे की या घरामध्ये किती लोकांमध्ये आपुलकी निर्माण झालेली आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की या निवडणुकीच्या निमित्ताने भरपूर काही चर्चा देश पातळीवरती करण्यापेक्षा आपण जरा जिल्ह्यामध्ये येऊया. साहेब, आमच्या इथं फार एक डिफरंट कॅरेक्टर आहे सातारा जिल्ह्यामध्ये.
म्हणजे मी बोलायच्या अगोदर तुम्हाला कळलं. अहो असं कॅरेक्टर आहे की ज्या कॅरेक्टरमध्ये तुमची दहा वर्षाची खासदारकीमध्ये तुम्ही काय केलं, तुम्ही किती विकास पोचवला, तुम्ही लोकांना न्याय किती दिला, तुम्ही धरणाच्या माध्यमातून दुष्काळी असणाऱ्या तालुक्यामध्ये किती पाणी दिलं, तुम्ही कोयनेचं वीज वितरण जे कंपनी आहे जी आपली कोयना धरणामधून वीज वितरण होते, वीज निर्मिती होते, त्या निर्मितीच्या माध्यमातून आपल्या कोकणा कोयनेमधील असणाऱ्या लोकांमध्ये कुठे कुठे तुम्ही वीज पोहोचवण्याचं काम केलं. या आमच्या जिल्ह्यामध्ये टोलमुक्त केला का? या आमच्या जिल्ह्याला कारखाना कारखाना वाढवण्यासाठी तुम्ही काय केला? हे ज्या वेळेला सगळं बोललं त्याला एकच ते तुमचं शत्रुघ्न सिन्हाचं खामोश. काय पण तुम्ही पत्रकार पत्रकार बसले तिथे, पत्रकार बसलेत, कराडला खरडला त्या ठिकाणी पत्रकार परिषद झाली, खामोश. मी म्हणेल तीच पूर्व दिशा. अहो सन्माननीय खासदार साहेब, तुम्ही विकासाबद्दल बोला, आज तुम्ही तुमच्या नेतृत्वाखाली काय काय कामं केली ते बोला, परंतु त्यांना ते बोलता येत नाही. आज मुद्दामून मी पत्रकारांना एक पत्र दाखवतो ज्यांनी कालच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी वाचून दाखवलं होतं. सतरा हजार कोटीचा विकास निधी होता टीव्हीच्या चॅनलवरती, आता तो गेला अठरा हजार कोटी. म्हणजे टीव्ही चॅनलवरून रविवारी आले बाहेर, ते चार आठ दिवसामध्ये एवढं परिवर्तन झालं की हजार कोटी कसे वाढले हे मला कळालं नाही. अहो त्यांचे आकडे इकडे चुकलेले आहेत, हे पत्रकारांना मी दाखवतो मुद्दामून. हे तुमचेच पेपर आहेत जे काल पत्रकार परिषदेमध्ये वाटले होते. ह्याच्यामध्ये एक एक आकडा असा आहे की सव्वीस हजार कोटी, एक आकडा आहे तो अठरा हजार कोटी, एक आकडा आहे तो एकोणीस हजार कोटी. जर ह्याची गोळाबिरी जर आम्ही केली तर आम्हाला एवढंच कळतं की एवढे शिकलेले आमचे खासदार आहेत, त्यांना मॅथ्स पण येत नाही, गणित येत नाही. हे माझ्या एका बहिणीला दिलं, भावाला दिला तरी तो लगेच गणितीच्या माध्यमातून सांगू शकतो, साहेब हे कमीत कमी पंचवीस तीस हजार कोटीवरचं काम आहे, हे अठरा कोटी खाली का लिहिलंय तुम्ही? अहो जे काम तुम्ही केलं नाही, जे काम तुम्ही आणलं नाही, देशामध्ये जी काय कामं आलीत नरेंद्र मोदी साहेबांनी गडकरी साहेबांच्या माध्यमातून आणली, राज्यामध्ये जी काय कामं आलीत मुख्यमंत्र्यांनी आणि आमच्या शिवतारे बापूंनी आणली, आमच्या बाकीच्या मंत्र्यांनी आणली, आमच्या त्या ठिकाणी दिवाकर राऊतांनी आणली. मग कोण कुणाच्या पोराला आपलं बाप म्हणतंय सांगा मला, सांगा ना मला. अरे पोरग कुणाचं, बाप कुणाचा, लेका काय? तुमची किंमत फक्त तुमची पंचवीस कोटी पर्यंतच आहे. अहो तुम्ही तुमचा विकास निधी जाहीर करा ना लोकांच्या समोर. तुम्हाला तुमचा विकास निधी जाहीर करता येत नसेल तर तुम्ही दुसऱ्याच्या पोराला आपलं नाव का देताय? कृपया करून आपण आपल्या पोराकडे पाहावं एवढी माझी विनंती. मंडळी, लोकप्रतिनिधी कसा असावा मी फार अभ्यास केला, मी फार विचार केला. हा सन्माननीय आदित्य ठाकरे साहेब इथे बसलेले आहेत, हे एक लोकप्रतिनिधी नाहीये पण लोकनेते आहेत.
लोकांमध्ये गेल्यानंतर तुमचा परफॉर्मन्स कसा असला पाहिजे, लोकांमध्ये तुमची चर्चा कशी झाली पाहिजे, लोकांनी तुमच्या शब्दाला किती उचलून धरलं पाहिजे. पण सातारकरांचं नाव गेल्या काही वर्षापासून असं झालेलं आहे की सारे गामामध्ये जे सिंगिंग कॉम्पिटिशन होतं ते काय काय वेळेला मेळाव्यामध्ये साडे गामाचे आमचं सिंगिंग कॉम्पिटिशन व्हायचं. अहो तुम्ही या राज्यामधून काय निधी आणला, तुम्ही या तरुणांना काय देऊ शकता ह्याचे विचार नाही. मंडळी, या निवडणुकीच्या निमित्ताने कोरेगावमध्ये खूप अडचण आहे. आज आम्ही या ठिकाणी रणजितजी भोसले साहेबांनी आम्ही संयुक्त दौरा केला, आम्ही त्या ठिकाणी महेशजी शिंदेबरोबर दौरा केला. हे तरुण कार्यकर्ते एकत्र फिरत होते. साहेब, वाईट परिस्थिती आहे दुष्काळामध्ये. हे दुष्काळ आज आलं का नाहीये, दोन वर्षापूर्वी आलं का नाहीये, दोन हजार चौदा आपलं युतीचं सरकार आलं की नाहीये? हे दुष्काळासाठी ह्या मागच्या असणाऱ्या लोकांनी काहीच कामं केली नाही, ही वस्तुस्थिती आहे. ज्या विधान परिषदेच्या ज्या विधानसभेच्या माध्यमातून या ठिकाणी शालिनीताई पाटलांना तुम्ही पाडून इथे आलात, तुम्ही या दुष्काळ मुक्त करण्यासाठी या तालुक्यासाठी काय केलं, कधीतरी याच व्यासपीठावर तुम्ही बोलावं, हे माझं तुम्हाला जाहीर त्या ठिकाणी आव्हान आहे. तुम्ही ज्या वेळेला जावलीवरून इथे आलात, जावलीवरून इथे आलात त्यावेळेला तोच मुंबईचा माथाडी कामगार तुमचा प्रचार करायला या कोरेगावमध्ये आलात. आणि अण्णासाहेब पाटलांचा जर माथाडी कामगारांचा मुलगा जर आज खासदारकीला निवडून निवडणुकीला उभा असेल तर तुमच्या पोटामध्ये काय गोळा येतो? किती द्वेषपणा असावा साहेब. एका ताटात खातोय आम्ही, एका संस्थेत काम करतोय. आमच्या परिवारांनी, आमच्या बंधूंनी आम्ही काय काय केलंय एक एक महत्वाचं, परंतु द्वेषपणा जाणार कसा? शेवटला आम्हालाही त्यांचं गुण माहित आहे, पण हरकत नाही. मी जसं आमदारकीची ते खासदारकीची ते वाट बघतात, तसं मी आमदारकीची वाट बघतोय. आता जी परिवर्तनाची लाट या खासदारकीमध्ये निर्माण होणारी आहे, जी परिवर्तनाची लाट या खासदारकीमध्ये निर्माण होणी आहे होणारी आहे, तीच परिवर्तनाची लाट आमदारकीमध्ये होणार म्हणजे होणारच. मी पण आता मुक्काम टाकून बसणार आहे. मी पण मुक्काम घेणार, इथं दोन तीन गुंठे जागा घेतो. शेवटला एवढी चांगली प्रवृत्ती आमच्या चळवळीमध्ये पाहिली नाही. आमचा एक स्वभाव आहे
साहेब, जागा घेऊ नका, फुकट जागा देतो.
साहेब, तुम्हाला सहज म्हणून सांगतो, आज दादा इथे आहेत, दगडू दादा आमचे जावलीचे आहेत, त्यांना प्रत्येक प्रकरण माहित आहे. आपलं त्यावेळेला आपले आमदार त्या ठिकाणी सपकाळ होते.
सदाभाऊ सपकाळ, युतीचं सरकार नव्याण्णवला सरकार बदललं आणि ज्या वेळेला सरकार बदललं त्यावेळेला राष्ट्रवादीचे हे सदग्रस्त मुंबईवरून आले, आमचे सर्व माथाडी कामगार एकत्र झाले आणि जिथं शिवसेनेची ताकद होती त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे हे आमदार म्हणून आणि एक माथाडीचे सहकारी म्हणून आम्ही सगळ्यांनी त्यांना निवडून दिलं. आमचा मुंबईमध्ये बसलेला शिवसैनिक पण त्या ठिकाणी काय बोलला की अरे हा माथाडी एक कामगार आहे, आपला सहकारी आहे, अरे आपल्या जीवाभावाचा माणूस आहे, अरे अण्णासाहेब पाटलांच्या युनियनचा कार्यकर्ता आहे, पदाधिकारी आहे. माझे मोठे बंधू स्वर्गीय शिवाजीराव पाटील स्वतः प्रचाराला उठले आणि स्वतः त्याला निवडून आणलं. परंतु आज ज्या वेळेला माझी बारी आली त्यावेळेला नाही ना, आता आमचं झालं, तुम्ही पाटील बघा कसं करायचं ते. आम्ही झालो माथाडीच्या जीवावरती, आम्ही दोनदा आमदार झालो, तीनदा कोरेगावमध्ये आलो, कोरेगावमध्ये माथाडी आले, प्रचार केले, आता मंत्री झालो, आता तुम्ही तुमचं बघा, आता हमने तुम्हाला और हम अलग. ठीक आहे,
म्हातारी कामगार तुमच्या पाठीशी हमेशा राहणार.
धन्यवाद. हाच आशीर्वाद मला अपेक्षित होता.
सातारा जिल्हा सातारा जिल्ह्यामध्ये नरेंद्र पाटीलच असणार.
मंडळी, कोरेगावच्या विषयावरती बोलावं तेवढं कमी आहे, परंतु एक तुम्हाला मी आश्वासित करून देतो, आदित्य ठाकरे साहेबांची फार बारकाई नजर या सातारा जिल्ह्यावरती आहे. आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांची फार बारकाई नजर या सातारा जिल्ह्यामध्ये आहे. कारण त्यांनी ज्या वेळेला माझ्या नावाची घोषणा केली त्यांनी मला एकच अपेक्षा व्यक्त केली की नरेंद्र, मला इथं परिवर्तन पाहिजे आणि साताऱ्यामध्ये परिवर्तन करण्यासाठी तुझ्याबरोबर नितीन बानुगडे पाटील आणि पुरुषोत्तम जाधव हे दोन्ही तुझ्याबरोबर राहतील आणि तू त्यांच्या बरोबर राहून त्या ठिकाणी काम करायचं. आज मंडळी परिवर्तन होऊ शकतं. प्रश्न विचारणारा माणूस नव्हता, आज प्रश्न विचारायला माणूस आला. का नाही आमच्या टोल नाके मुक्त करत? आमच्या त्या कोल्हापूरमध्ये चंद्रकांत दादा यांनी त्यांच्या शहरामध्ये टोलमुक्तता केली. सारा तर सातारा तर सगळ्यात महत्वाचं आहे साहेब. आमच्या सातारामध्ये किती मोठे लीडर येतात, शरद पवार, अजितदादा पवार, पृथ्वीराज चव्हाण, वेगवेगळे नेते येतात. अहो एवढे नेते येतात तर चौदा वर्षामध्ये तुम्हाला वाटलं नाही का की या सातारामधील असणाऱ्या माणसं, कराडची माणसाला जर कलेक्टर ऑफिसमध्ये जायचं असेल टोल भरावा लागतो, वाईच्या माणसाला जर सातारा कलेक्टर ऑफिसमध्ये असेल टोल भरावा लागतो, कोरेगावच्या माणसाला टोल भरावा लागत नसला तरी काय झालं, परंतु सातारा शहर टोल मुक्त होऊ शकत नाही का? त्यांना वाटलं का नाही? परंतु आम्ही ज्या वेळेला खासदार म्हणून येऊ त्यावेळेला पहिलं काम करू की आम्ही या सातारा जिल्हा टोल मुक्त या ठिकाणी करू. हे कारखाने बंद करण्याचं काम यांनी केलं. विद्यमान खासदार आज बोलत नाहीये. सोना एल I C company आज शिवतारे बापू आहे, तुम्ही बोललं पाहिजे होतं बापू. बापू कारखाना कुणी बंद केला? त्यांच्या मुलांवरती गुन्हे दाखल झाले, यांची मुलं कोल्हापूरमध्ये जेलमध्ये गेली, हे गेले नाही त्यांना सोडवायला, ती मुलं तशी सडत राहिली. पण सोना एल I C अडीच हजार कामगार जर आज बेकार झाले असतील तर या खासदारमुळे ते लोक बेकार झालेले आहेत. आणि कशासाठी हो? कशासाठी? पैशासाठी.
अहो तुम्ही छत्रपती स्वतःला म्हणता, किती तुमची कोटी जमीन आहे, किती तुमची मालमत्ता आहे, किती सातबाऱ्यावरती तुमचे शिक्के आहेत, पण गरिबांच्या जीवावरती तुम्ही जगताय. वाईट वाटते. मंडळी, बदल होऊ शकतो, सातारामध्ये परिवर्तन होऊ शकतो. जर माझ्यासारखा माणूस या तालुक्यातला सुपुत्र, या जिल्ह्यातला सुपुत्र बोलू शकतो, जर खरा मतदार आहे, खरा शिवसैनिक आहे तर तोही बोलू शकतो. हो, या ठिकाणी खासदार उदयनराजे भोसले पडणार म्हणजे पडणार. शिवसेना, शिवसेनेचा उमेदवार या ठिकाणी निवडून येणार म्हणजे निवडून. धन्यवाद, एवढंच बोलतो. आणि पुढच्या येणाऱ्या तेवीस तारखेला एक शेवटचा मुद्दा, दहशतीला घाबरायची गरज नाही,
नाही रे, अजिबात नाही.
काही टेन्शन घेऊ नका.
आम्ही घाबरत नाही अजिबात.
मी दगडूदादांना आजही बघतो ना, त्यांच्या मनामधला शिवसैनिक मी बघितला ना तर मी म्हणतो अरे मी फारच कमी आहे. त्यांच्यामधला जोश बघितला ना, आणि काय घाबरायचं हो? काय घेऊन आलेत आयुष्यामध्ये? आम्ही घेऊन आलो होतो का? दोनदा आमच्यावरती प्राणघातक हल्ले झाले, वाचलो ना. हे माथाडी कामगार बरोबर बोलले, मी वाचून त्या जबड्यातून परत आलोय. आता मरणाची भीती नाही राहिलेली. म्हणून तुम्हाला कुणी धमकी देईल, तुम्हाला कुणी धमकी देईल, तुम्हाला कुणी काय बोलेल, या मोबाईलचं रेकॉर्डिंग चालू करा.
साहेब भाग्यवान आहे तुम्ही, भाग्यवान आहे.
मोबाईलमध्ये रेकॉर्डर येतो माहिती आहे ना, काही काळजी करू नका. मी या ठिकाणी साहेबांना सांगितलंय की आता जसं जसं आपलं वारं वाढत चाललंय, जसं जसं शिवसैनिक आता पेटत चाललाय, जसं जसं राजकीय नेत्यांचं साताऱ्यामध्ये लक्ष जात चाललंय, तसं तसं लोकांना फोन येतील. पण घाबरायचं नाही मर्द मराठ्यानो, मावळ्यानो, तुम्ही शिवसैनिक आहात. अरे तोडीस तोडीस उत्तर द्या. म्हणायचं तुझ्या गाडीत दम नसेल तर सांग, आम्ही तिकडे येतो. धमकी काय देतोस? या कोरेगावमध्ये, या कोरेगावमध्ये उद्या भविष्यामध्ये जर कुणी आमदार होईल तो इकडचा भूमिपुत्रच होईल. या ठिकाणी बोलून थांबतो. जय भवानी, जय शिवराय.
अजून एक गोष्ट माझ्या लक्षात येते की ज्या साताऱ्यातून हिंदवी स्वराज्य स्थापन करणारे आपले शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, त्यांना मावळे दिले, अजूनही आपल्या देशाच्या सैन्यात लोक आहेत, त्या साताऱ्यातच इकडच्या लोकांना पहिलं सहकार क्षेत्र म्हणून आणि आता सहकार क्षेत्राच्या नावाखाली प्रायव्हेट कारखाने काढलेले, गुलाम करून ठेवलेले, ह्याचं मला वाईट वाटतं, ह्याचा मला राग देखील येतो. पण आता इथे येत असताना मी हेलिकॉप्टरमधून बघत होतो, साधारण विचार करत होतो इथे काय बोलायचं, काय नक्की वातावरण असेल, इथे परिवर्तन व्हायला तयार आहे की नाही, इथे नवीन वारे आहेत की नाही. पवनचक्क्या मी बघत होतो, कारण ते वारे जसे वाहतात तसे वाहत असतात. आणि मला पायलटनी सांगितलं की आदित्यजी जरा हात जरा खिडकी उघडून वास घ्या, इथे हवा बदलत आहे, इथे परिवर्तनाची हवा मला दिसते. आणि तो वास मला हेलिकॉप्टरमध्ये आला, तो सुगंध मला आला, जसं मला महाराष्ट्रात दिसतंय.
की सगळीकडे जिथे जिथे मी बघतोय, साधारण जर हवा बघितली तर प्रदूषित हवा असते, कुठेही असं काही साफ हवा दिसत नाही. पण आता सगळीकडे जी विजन असते ती साफ झालेली आहे. सगळीकडे एकच रंग दिसतोय, तो म्हणजे भगवा रंग दिसतोय मला. भगवे झेंडे आहेत, शिववंदना आहेत, शिवसेना, भाजप, आरपीआय, महायुतीचे भगवे रंग, हा भगवा रंग सगळीकडे दिसतोय आणि म्हणून एकच दिसतंय मला, सगळीकडे भगवी लाट आहे. ही देखील मला माहिती आहे. इथे खूप सारे युवा सैनिक आहेत, शिवसैनिक आहेत, महिला आघाडीचे लोक आहेत, भाजपचे कार्यकर्ते आहेत, आरपीआयचे कार्यकर्ते आहेत. जे काही थोडेफार रिपोर्ट येत असतात, ज्यांना आपण इंटेलिजन्स इनपुट बोलतो ह्या सैनिकांकडून, ते मला सांगतायत की दिल्लीत जसं एक नरेंद्रजी बसणार आहेत तसं इथून साताऱ्यातून दुसरे नरेंद्रजी दिल्लीला जाणार आहेत. म्हणजे दिल्लीत नरेंद्र, साताऱ्यात नरेंद्र, इथून पाठवायचेत आपल्याला. आणि मला माहिती आहे की ह्या खासदारकीच्या क्षेत्रात फिल्मी गाण्यांचं, फिल्मी डायलॉगचं जरा एक फॅड आलं नवीन. आणि येताना मी जे काही ऐकत होतो, जे काही साताराकरांचा मूड आहे तो एकच मूड दिसतो मला. एक नवीन डायलॉग मी ऐकलेला आहे, आता माझी सटकली. प्रत्येक साताऱ्यातला तरुण मुलगा आणि मुलगी हे बोलतात की आता माझी सटकली. आणि अजून एक बोलतायत, अपना टाइम आएगा. बरोबर ना, अपना टाइम आएगा. कारण कितीतरी वर्ष इथे काँग्रेस आणि भ्रष्टवादी काँग्रेसनी राज्य केलेलं आहे. जसं मी सांगितलं की ज्या जिल्ह्यांनी, ज्या साताऱ्यांनी दिल्लीला हलवलं, दिल्लीचा तख्त हलवला, त्याच्यासमोर आता हे पक्ष कितीतरी वर्ष दिल्लीसमोर लोटांगण घालतायत आणि तुम्हाला गुलाम बनवून ठेवलेलं आहे. तुम्ही विचार करायचा की तुम्ही यावेळी बदल करणार आहात की नाही, परिवर्तन करणार आहात की नाही.
शंभर टक्के.